नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा माझ्या सर्व मैत्रिणींचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि खूप जणींना याच्यातून जावं लागतं. खूप काय, प्रत्येकीलाच कधी ना कधी याच्यातून जावं लागतं. थंबनेलवर तुम्ही पाहिलंच असेल, आजचा विषय आहे पेरीमेनोपॉज म्हणजे नक्की काय, त्याचं वय काय असतं, मेनोपॉज म्हणजे नक्की काय, मेनोपॉज नक्की कधी होतो आणि कुठली लक्षणं सामान्यतः आपल्याला दिसतात आणि या लक्षणांवर, ही लक्षणं कमी करण्यासाठी काही उपाय आपल्याला घरच्या घरी करता येतील का, या लक्षणांची तीव्रता कशी असू शकते आणि काय प्रॉब्लेम्स आपल्याला होऊ शकतात, हे सगळं अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. मी सुद्धा याच फेजमधून जात आहे आणि माझं वयसुद्धा पेरीमेनोपॉझल फेजमध्येच आहे. तर मी कुठल्या लक्षणांना सामोरे जात आहे आणि या लक्षणांवर मी कशी मात केली आहे हे सगळं तुमच्याशी मनमोकळेपणाने शेअर करण्याचा आजचा माझा उद्देश आहे. आणि या व्हिडिओला, या सगळ्या गोष्टींना तुम्ही खूप छान रिलेट करू शकता याची मला खात्री आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पेरीमेनोपॉज म्हणजे नक्की काय? जेव्हा आपली पाळी थांबण्याच्या मार्गावर असते, अजून थांबलेलीही नसते, बंद झालेली नसते, परंतु या काळात काही लक्षणं प्रकर्षानं शरीरात जाणवू लागतात. अगदी खूप जास्त ही लक्षणं आपल्याला फील होतात आणि या काळाला म्हणजे मेनोपॉज, पाळी थांबण्याच्या आधीच्या काळाला पेरीमेनोपॉज म्हणतात. आता मेनोपॉज म्हणजे नक्की काय? ज्या वेळेला सलग 12 महिने आपल्याला पाळी येत नाही, अशा वेळेला आपली पाळी बंद झालेली आहे किंवा आपला मेनोपॉज झालेला आहे असं टेक्निकली आपण म्हणू शकतो. मैत्रिणींनो, कुठलीही गोष्ट अगदी छोटी असो किंवा मोठी असो ती घडणार असते. मोस्टली ती जर आपल्या शरीराशी रिलेटेड असेल तर काही चेंजेस आपल्या शरीरामध्ये आधीपासूनच व्हायला लागतात. जादूची कांडी फिरवावी अशी आपली पाळी जी वर्षानुवर्ष चालत आलेली आहे ती अशी अचानक बंद होत नाही. पाळी येताना जेवढा प्रॉब्लेम होतो त्याच्या खूप पटीने जास्त प्रॉब्लेम खरंच पाळी जाताना देखील होतो. तुम्हाला घाबरवण्याचा याच्यात बिलकुल उद्देश नाही आहे, परंतु काही सिम्पटम्स तुम्हाला माहीत असले पाहिजे आणि या सिम्पटम्सना सामोरं जाण्यासाठी काही प्रयत्न आपल्याला खूप आधीपासून करावे लागतील. याचसाठी हा खटाटोप. रजोनिवृत्तीसाठी आपली बॉडी ही स्वतःला प्रिपेअर करू लागते. ज्या काळात आपलं शरीर हे रजोनिवृत्तीसाठी प्रिपेअर व्हायला लागतं त्याच काळाला, त्या पिरियडला पेरीमेनोपॉझल पिरियड असं म्हणतात. आता हा पेरीमेनोपॉझल पिरियड नक्की कधी सुरू होतो आणि हा किती मोठा असू शकतो, किती कालावधीचा असू शकतो?
यात कुठली लक्षणं दिसतात आणि पाळी कधी बंद होते हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मैत्रिणींनो, भारतामध्ये पाळी बंद होण्याचं जे वय आहे ते साधारण 45 ते 55 वर्षापर्यंतचं आहे. ॲव्हरेज 50-52 वर्षापर्यंत आपली पाळी जाते. आणि हो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की रजोनिवृत्तीपूर्वीचा जो काळ आहे तो साधारण 8 ते 10 वर्षांचा इतका मोठा देखील असू शकतो. म्हणजे सपोज जर तुमची पाळी ही 50व्या वर्षी जाणार असेल, तुम्हाला रजोनिवृत्ती येणार असेल, तर साधारण 40-42व्या वर्षापासूनच ती जाण्याची काही लक्षणं आहे ती प्रकर्षानं तुम्हाला जाणवू लागतील. परंतु मैत्रिणींनो, प्रत्येकीचाच हा कालावधी इतका मोठा असेल असंही नाही आहे. प्रत्येकीची प्रकृती, प्रत्येकीची लाईफस्टाईल ही वेगवेगळी आहे. म्हणून काहींना हा कालावधी इतका मोठा असू शकतो, तर काही जणींचा हा कालावधी फक्त 8 ते 10 महिन्यांचा इतका देखील असू शकतो, इतका छोटा देखील असू शकतो. मैत्रिणींनो, आपलं पाळी जाण्याचं जे वय आहे ना, हे मोस्टली आपल्या जेनेटिक्सवर अवलंबून आहे. म्हणजे आपल्या आईची, आजीची पाळी कुठल्या वर्षी बंद झाली आहे हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही तुमचा पाळी बंद होण्याचा, रजोनिवृत्तीचा वय काय असेल याचा अंदाज लावू शकतो. परंतु अजून काही फॅक्टर्सचा देखील याच्यावर प्रभाव पडतो, तो म्हणजे तुमची लाईफस्टाईल काय आहे, जीवनशैली काय आहे, खानपान काय आहे तुमचं, व्यायाम तुम्ही किती करता आणि तुमचा मानसिक स्ट्रेस, म्हणजे जर तुम्ही जॉब करत असाल किंवा स्ट्रेस लेवल तुमची जास्त असेल तर अशा वेळी देखील तुमचा रजोनिवृत्तीपूर्वीचा पेरिमेनोपॉझल सिम्पटम्सचा जो कालावधी आहे तो वाढू शकतो. म्हणजे ताण किती आहे, तुम्ही व्यायाम किती केलेला आहे, या गोष्टीही तितक्याच आत्ताच्या काळात महत्त्वाच्या आहे. मैत्रिणींनो, आता आपण बघूया की या पेरिमेनोपॉझल काळात आपल्याला कुठल्या लक्षणांना सामोरं जावं लागतं. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या शरीरातील काही हॉर्मोन्स हे आपल्या पाळीला रेग्युलेट करतात, नियंत्रित करतात आणि हे हॉर्मोन्स आहेत इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन. पेरिमेनोपॉझल फेजमध्ये आपल्या शरीरातील इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन या हॉर्मोन्सची जी मात्रा आहे, जी लेवल आहे, ती कमी कमी होत जाते आणि ही जी कमी कमी होण्याची प्रोसेस आहे ती अतिशय हळू होत असते. आणि जसजसं या हॉर्मोन्सची लेवल आपल्या शरीरामधून कमी होत जाते तसतसं दर महिन्याला आपल्या शरीरामध्ये, ओव्हरीमध्ये, अंडाशयामध्ये जे ओवम्स बनत असतात त्यांची संख्या, ते बनण्याची संख्या देखील कमी होत जाते. खरं तर हे चेंजेस सगळे आपल्या शरीरात आतमध्ये चाललेले असतात, परंतु याची लक्षणं आपल्या शरीरामध्ये आणि आपल्याला बाहेर देखील प्रकर्षाने जाणवतात. आता आपण बघूया की या पेरिमेनोपॉझल फेजमध्ये नक्की कुठकुठली लक्षणं जाणवतात. प्रत्येक स्त्रीला जाणवणारी लक्षणं आणि त्याची तीव्रता ही वेगवेगळी असू शकते, परंतु काही कॉमन सिम्पटम्स आहेत, कॉमन लक्षणं आहेत, ती सहसा प्रत्येकीला जाणवतात. अगदी काही फॉर्च्युनेट स्त्रिया असतील, सुदैवानेच काहींना ती जाणवणार नाहीत, परंतु पेरिमेनोपॉझल या फेजमध्ये सहसा सर्वांना, सर्वजणींना या लक्षणांना सामोरं जावं लागतं. मैत्रिणींनो, सर्वात पहिला बदल जो आपल्याला जाणवायला लागतो तो म्हणजे पाळीमधील अनियमितता. याच्यामध्ये पाळीचं जे चक्र आहे त्याचा कालावधी पूर्वी जर आपला रेग्युलरली 30 दिवसांचा असेल, 30 दिवसांनी आपल्याला पाळी येत असेल, तर आता ती मध्येच 28 दिवसांनी, मध्येच 35 दिवसांनी, कधी कधी 2 महिने रेग्युलर येऊन तिसरा महिना स्किप झालाय, अशा पद्धतीने होऊ शकतं. पाळीच्या रक्तस्रावामध्ये देखील बदल होतो. पूर्वी आपल्याला दिवसाला 4 पॅड लागणार असतील तर आता 2 पॅड देखील पुरेसे होतात. त्याचप्रमाणे रक्तस्राव पूर्वी 5-6 दिवस, 4 दिवस होत असेल तर आता अगदी 2-3 दिवसातही रक्तस्राव पूर्ण थांबून जातोय असं तुम्हाला नक्की इथं जाणवणार आहे. यापैकी कुठलं ना कुठलं पाळीतील जे बदल आहेत हे तुम्हाला निदर्शनास येणार आहेत आणि यावरून तुम्ही समजू शकता की कदाचित हे पेरिमेनोपॉझल मेनोपॉजच्या आधीचं सिम्पटम आहे. मैत्रिणींनो, दुसरं लक्षण देखील अतिशय कॉमन आहे आणि हे मोस्टली सगळ्यांना दिसतं, त्याला हॉट फ्लॅशेस असं म्हणतात. आता याच्यामध्ये काय होतं ते आपण बघूया. याच्यामध्ये आपण कधीही कुठेही बसलो तर आपल्याला लगेच घाम येतो. म्हणजे अगदी पहाटेची वेळ असेल, थंडीचा सीझन असेल किंवा आपण एसीमध्ये जरी असू तरी देखील आपल्याला अचानक घाम फुटतो आणि हा घाम इतका जास्त असतो, इतका असह्य असतो की आपल्याला काय झालंय, काय होतंय हे काहीही कळत नाही. आतून खूप गरम होतंय, उकडतंय अशा पद्धतीचं फिलिंग आपल्याला वाटायला लागतं आणि हे अचानक कुठेही बसल्या बसल्या देखील होतो. याचा म्हणजे हॉट फ्लॅशेसचा, दरदरून घाम फुटण्याचा पिरियड किती असतो, कालावधी किती असतो आणि कधी कधी हे होतं, हा प्रश्न आपल्या मनात येणं साहजिक आहे. आता मैत्रिणींनो, हा जो त्रास आहे ना, हा देखील प्रत्येकीसाठी वेगवेगळा आहे. त्याची फ्रिक्वेन्सी, वारंवारता आणि किती काळ तो एकदा आपल्याला त्रास झाला की तो काळ किती असतो हे मी तुम्हाला सांगते. काही जणींना आठवड्यातून 2-3 वेळाच असं होऊ शकतं, तर काही जणींना दिवसातून 2-3 वेळेला हॉट फ्लॅशेसना सामोरं जावं लागू शकतं. तर काहींना हा त्रास बिलकुल होत नाही, काहींना पाळी येण्याच्या 4-5 दिवस हा त्रास आधी जाणवू लागतो. काही जणींची परिस्थिती अतिशय बिकट असते, त्यांना झोपल्यानंतर झोपेमध्ये दरदरून घाम फुटतो आणि अचानक या घामामुळे त्यांना जाग येते. या रात्रीच्या होणाऱ्या घामाला नाईट स्वेट असं देखील म्हणतात. मैत्रिणींनो, पुढचा बदल बघूया, तो म्हणजे मूड स्विंग्स, तुमच्या मूडमध्ये होणारे बदल. 35शी, 40शी आणि 45शी हा जो कालावधी आहे याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या जबाबदाऱ्या आपल्या अंगावर असतात. मुलं मोठी होऊ लागलेली असतात, 10वी 12वीत असतात, काहींची कॉलेजेसमध्ये जाऊ लागलेली असतात, घरकामाची देखील वेगळी जबाबदारी आपल्यावर असते. आणि जर आपण जॉब करत असू तर एक विशिष्ट पातळी, एक उंची आपण जॉबमध्ये देखील गाठलेली असते आणि त्याच लेवलचे प्रेशर्स देखील आपल्याला तिकडे असतात, जॉबमध्ये जबाबदाऱ्याही खूप असतात.
घरामध्ये देखील बाहेरचं करणं, घरचं करणं, नवऱ्याचं बघणं, नातेवाईकांचं बघणं, सणवार बघणं, या सगळ्या जबाबदाऱ्या आपल्यावर येऊन पडलेल्या असतात. एकीकडे वाढलेल्या जबाबदाऱ्या आणि दुसरीकडे शरीरामध्ये हॉर्मोनल चेंजेस आपल्याला त्रास देत असतात. आपण उगाचच कारण नसताना अगदी कुणावरही समोरच्यावर फटकन ओरडून बोलतो, चिडतो, रागावतो. आतूनच आपली चिडचिड होत आहे असं आपल्याला जाणवतं आणि हे मी असं का वागतीये असा देखील प्रश्न आपल्याला पडतो. बऱ्याचदा तर आज मला काहीच करायचं नाही आहे, मला काहीच करावंसं वाटत नाही आहे असं फिलिंग येतं आणि फक्त बसून राहावंसं वाटतं. कधीकधी अचानक खूप एकटेपणा जाणवतो, कुणीच आपल्याला समजून घेत नाही अशा पद्धतीचे फिलिंग्ज येतात आणि खूप जास्त चिडचिड आपली व्हायला लागते. मैत्रिणींनो, लक्षात घ्या, हे एक्झर्शन, हा इमोशनल इम्बॅलन्स हा आपल्या शरीरात चाललेल्या हॉर्मोनल इम्बॅलन्सचा परिणाम असतो. त्यामुळे हे असं का होतं याला थोडं अलिप्त होऊन जर तुम्ही बघितलं तर थोडासा तुम्हाला एक बळ येईल की अरे हां, माझ्यामध्ये हे चेंजेस होत आहेत म्हणून मला असं होतं आहे, मला थोडं कंट्रोलनी वागलं पाहिजे किंवा हे थोडं शांततेने मी घेतलं पाहिजे, कारण ही प्रतिक्षिप्त क्रिया अगदी साहजिक होत आहे. मैत्रिणींनो, पुढचं लक्षण आहे ते म्हणजे ब्रेन फॉग. तुम्हाला कधी कधी असं होतं का की तुम्ही फ्रीजमध्ये काही घ्यायला गेलात आणि काय घ्यायला गेलात हेच विसरलात? अगदी हेच, यालाच ब्रेन फॉग असं म्हणतात. लॉजिकल रिझनिंग जमतच नाही किंवा कुठे काय ठेवलं आहे लक्षात येत नाही, काय करायला आपण आलो आहे हे लक्षात येत नाही, निर्णय घेणं कधीकधी जमत नाही किंवा कधीकधी अगदी गोंधळून गेल्यासारखं वाटतंय. ही सगळी पेरीमेनोपॉझल लक्षणं आहेत, पाळी जाण्यापूर्वीची लक्षणं आहेत. मैत्रिणींनो, पुढचा बदल आपल्याला जाणवतो तो म्हणजे आपला झोपेत झालेला बदल. पूर्वी जशी गाढ झोप लागायची आणि पूर्ण रात्रभर सलग झोप लागायची तशी आता लागत नाहीये हे तुम्हाला समजून येईल. कधीकधी आपण बेडवर जातो, झोपही खूप आलेली असते, पण बेडवर गेलं की दुसरंच विचारचक्र चालू होतं आणि मग झोप येत नाही. किंवा कधीकधी बेडवर गेलो आपण की झोप लगेच येते, परंतु मध्यरात्रीच कधीतरी अचानक जाग येते आणि मग त्यानंतर लवकर झोप येत नाही. कधीकधी रात्रीचा दरदरून घाम फुटतो आणि घाम फुटल्यानंतर झोप मोड होते आणि मग झोप लागत नाही, पहाटे कधीतरी झोप लागते. या सगळ्या झोपेच्या समस्या आपल्याला पेरीमेनोपॉज या काळात जाणवू लागतात. अजून एक लक्षण जाणवतं ते म्हणजे वजन अवाजवी वाढतं. मोस्टली आपल्या नितंबांवर, आपल्या पोटावर, आपल्या स्तनांवर हे वजन वाढले किंवा आपल्या आर्म्सच्या खाली आपल्याला वजन वाढलं आहे शोल्डर्समध्ये असं जाणवतं. हे सगळं इस्ट्रोजनच्या इम्बॅलन्समुळे आपल्यामध्ये झालेलं असतं. फॅट कंट्रोल्स व्यवस्थित होत नाही आणि मग वजन अवाजवी वाढायला लागतं आणि ते कंट्रोलमध्ये आणणं खूप अवघड होऊन जातं. मैत्रिणींनो, पुढचं लक्षण तुम्हाला प्रकर्षाने जाणवू शकेल हा, तुमच्या भांगाच्या मधला जो भाग आहे, म्हणजे इथला जो भाग आहे किंवा तुम्ही जिथे भांग पाडता किंवा समोरचा स्काल्पचा कुठलाही एक भाग, तिथे तुम्हाला केस विरळ होत आहेत, पूर्वीसारखे नाही आहेत हे जाणवेल. म्हणजे जर तुम्हाला इथे हेअर लॉस झालेला दिसला असेल, मला तो प्रकर्षाने दिसलेला आहे इथे, अशा पद्धतीने जर तुम्हाला दिसत असेल ना, तर तुमचा पेरिमेनोपॉझल पिरियड स्टार्ट झाला आहे असं तुम्ही ग्राह्य धरू शकता. इथले केस जर तुमचे विरळ होत चालले असतील तर हे देखील पेरिमेनोपॉझल सिम्पटम आहे. मैत्रिणींनो, ही सगळी लक्षणं आपल्याला आपल्या प्रोजेस्ट्रॉन आणि इस्ट्रोजन हॉर्मोन्सच्या इम्बॅलन्समुळे दिसतात. आपल्याला असं वाटतं की या हॉर्मोन्सचं काम हे फक्त पाळी नियंत्रित करण्याएवढंच सीमित आहे, पण तसं नाही आहे. हे जे हॉर्मोन्स आहेत हे बॉडीचे इतर फंक्शन्स देखील कंट्रोल करतात आणि म्हणूनच हे सगळे बदल, ही सगळी लक्षणं आपल्याला जाणवायला लागतात. इस्ट्रोजन हे जे हॉर्मोन आहे हे आपल्याला फॅट कंट्रोलमध्ये मदत करतं, ते इथे इम्बॅलन्स झालेलं असतं. त्याचप्रमाणे केसांच्या आरोग्यासाठी इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे दोन्ही हॉर्मोन्स इम्पॉर्टंट असतात, त्याचं संतुलन आवश्यक असतं. आणि हे देखील इम्बॅलन्स झाल्यामुळे हेअर लॉस, हेअर थिनिंग किंवा समोरच्या भागात केस विरळ होणं ही लक्षणं जाणवू लागतात. आणि याच हॉर्मोन्सच्या इम्बॅलन्समुळे मूड स्विंग्स, हार्ट हेल्थ बिघडणं, हायपर टेन्शन किंवा एखादी बीपीची गोळी मागे लागणं, या सगळ्या गोष्टी, ब्रेन फॉग जसं मी तुम्हाला सांगितलं, वस्तू विसरणं, गोष्टी विसरणं, या सगळ्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. मैत्रिणींनो, उत्पत्ती आणि विनाश हा प्रकृतीचा नियमच आहे. जो उगवला आहे तो एक दिवस मातीत मिसळणारच आहे आणि याच प्रोसेसमध्ये त्याच्या मधल्या भागामधून आपण जात आहोत. त्यामुळे हे नैसर्गिक आहे, हे तितकंच खरं आहे. परंतु याची तीव्रता, याची इंटेन्सिटी आणि याचा जो कालावधी आहे तो आपण कमी करू शकतो का? तर मैत्रिणींनो, हो, नक्कीच आपण हे कमी करू शकतो. हे सिम्पटम्स, याची तीव्रता आणि त्रास आपण कमी करू शकतो. यासाठी तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतील. सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा तो आहे आहार. आपला आहार संतुलित असणं फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात vitamins, calcium, vitamin B12, iron या सगळ्या गोष्टी असणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच आहारामध्ये पालेभाज्या, फळं या सगळ्यांचा, त्याचप्रमाणे प्रोटीन्स आणि कार्बोहायड्रेट या सगळ्याचं संतुलन असणं खूप महत्त्वाचं आहे. तसेच मैत्रिणींनो, पेरिमेनोपॉझल काळात व्यायाम करणं, योगा करणं किंवा कुठल्याही ॲक्टिव्हिटीज, फिजिकल ॲक्टिव्हिटीज ज्या तुम्हाला आवडतात त्या करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण यामुळे हॉर्मोनल बॅलन्स साधणार आहे, तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहणार आहे आणि शरीरामध्ये व्यवस्थित ब्लड सर्क्युलेशन देखील होणार आहे.
यासाठी तुम्ही योगा करू शकता. मी स्वतः एक योगा टीचर आहे आणि ऑनलाईन क्लासेस देखील माझे असतात, ते देखील तुम्ही मंडे वेनसडे जॉईन करू शकता. मैत्रिणींनो, आजपासून 10 वर्षापूर्वी मी योगा स्टार्ट केला होता. तसं तर अगदी लहानपणापासूनच योगा क्लासेस माझ्या आजीने माझ्यासाठी लावले होते, परंतु प्रोफेशनल योगा मी गेले 10 वर्ष करत आहे आणि आज वयाची 40शी पार केल्यानंतर म्हणजे 41व्या वयात देखील मला तसा काही अजूनही पेरिमेनोपॉझल त्रास जाणवत नाही आहे, ना कुठला सिम्पटम्स मला दिसत आहेत. हां, एक सिम्पटम मला जाणवला जो मी तुम्हाला सांगितलं की इथली केस माझे विरळ होत चाललेले आहेत. अजून एक सिम्पटम मला जाणवला आहे तो म्हणजे पूर्वी जो रक्तस्राव 4 दिवसांचा असायचा तो आता अगदी 3 दिवसातच थांबतो आणि चौथ्या दिवशी खूप कमी ब्लिडिंग मला होतं. तर हे देखील सिम्पटम आहे. सांगायचा उद्देश हा की गेली 10 वर्ष अगदी सातत्याने व्यायाम केल्यामुळे, व्यवस्थित खानपान ठेवल्यामुळे कदाचित पेरिमेनोपॉझल सिम्पटम्स जे आहेत ते मला तितके प्रकर्षाने जाणवलेले नाही आहेत अजून. आणि हो, हॉट फ्लशेसचा देखील कुठलाही त्रास मला अजूनपर्यंत जाणवलेला नाही आहे. तसेच मैत्रिणींनो, आता कुठलाही मानसिक ताण घेऊ नका. ऑलरेडी इतकी वर्ष गेली, आता आपल्या उत्तरार्धामध्ये आपण काय मानसिक ताण घ्यायचा. Let go attitude ठेवा. कोणी काहीही बोलू दे, एका कानाने ऐका, दुसऱ्या कानाने सोडून द्या. खूप व्यायाम करा, कुठलीही चिंता करू नका, मुलांची चिंता करू नका, नवऱ्याची चिंता करू नका. मला माहिती आहे म्हणणं सोपं आहे पण करणं अवघड आहे, तरीही let go attitude आता करा की जाऊ दे, जे होईल ते होईल असा ॲटिट्यूड ठेवा. यामुळे तुमचे हॉर्मोन्स बॅलन्समध्ये राहतील आणि वजन वगैरे वाढण्याच्या तक्रारी उगाचच तुम्हाला होणार नाहीत आणि मानसिक शांती तुम्हाला मिळेल. या सगळ्या गोष्टी या वयात खूप महत्त्वाच्या आहेत मैत्रिणींनो. आता पेरिमेनोपॉज कसा आपण कमी करू शकतो याच्यावर आपण अजून एक सविस्तर व्हिडिओ बनवू शकतो. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुमचीही काही लक्षणं असतील तर ती देखील लिहा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर ज्यांचा पेरिमेनोपॉज जवळ आलेला आहे आणि ज्यांचा मेनोपॉज देखील जवळ आलेला आहे या सर्व मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत एकदा भेटूया अशाच एका छान महिलांच्या आरोग्याविषयी नवीन विषयासह. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you.